चैत्रोत्सवात सप्तशृंगी देवीचे 24 तास दर्शन भाविकांना होणार आहे. उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या आद्य स्वयंभू शक्तिपीठ सप्तशृंगी मातेच्या चैत्रोत्सवास 16 एप्रिलपासून सुरुवात होत आहे. याच पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनाने सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगी देवीचे मंदिर भाविकांसाठी 24 तास खुले ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे चैत्रोत्सव काळात भाविकांना देवीचे दर्शन घेता येणार आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या आद्य स्वयंभू शक्तिपीठ सप्तशृंगी मातेच्या चैत्रोत्सवास 16 एप्रिलपासून सुरुवात होणार आहे. 16 एप्रिलपासून ते 23 एप्रिलपर्यंत हा उत्सव सुरू राहणार आहे. चैत्रोत्सव काळात हजारो भाविक सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी गर्दी करतात. गडावर देवीच्या दर्शनासाठी भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता चैत्रोत्सव काळात मंदिर 24 तास खुले ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला आहे. चैत्रोत्सव काळात अनेक भाविक दूरदूरवरून देवीच्या दर्शनासाठी येत असतात. अनेकदा प्रवासामुळे भाविकांना येण्यास उशीर होतो, त्यामुळे दर्शन घेता येत नाही. अशा भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर प्रशासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे भाविकांना 24 तासात कधीही देवीचे दर्शन घेता येणार आहे. त्याचबरोबर चैत्रोत्सवाला येणाऱ्या भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. उत्सव काळात नांदुरी ते सप्तशृंगी गडावरील खाजगी वाहतूक देखील बंद राहणार आहे. तसेच महिला आणि मुलांसाठी स्वतंत्र दर्शन रांगेची सोय करण्यात आली आहे. वाढत्या उन्हाच्या झळा टाळण्यासाठी पहिल्या पायरीसमोर मंडप उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर भाविकांसाठी 7 ठिकाणी आरोग्य पथके तैनात ठेवण्यात येणार आहेत. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, सप्तशृंगगड, नाशिक.